7 दिवसानंतर वैष्णवीचं बाळ अखेर कसपटे कुटुंबियांच्या ताब्यात. मुख्यमंत्र्यांनी दिले होते बाळ सुपूर्द करण्याचे आदेश. राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे दोघांचीही राष्ट्रवादीतून हकालपट्टी. अशी नालायक माणसं पक्षातच नको, अजित पवार यांचं मत. इगतपुरीजवळ जिंदाल कंपनीला लागलेली आग नियंत्रणाबाहेर. गॅसच्या टाकीकडे जाऊ नये यासाठी प्रयत्न सुरू. टाकीचा स्फोट झाल्यास 15 किलोमीटर परिसरात धोका निर्माण. संजय राठोड यांच्या मृदा जलसंधारण विभागात मंत्रालयीन स्तरावर अर्थपूर्ण व्यवहार. भाजपा आमदार संदीप जोशी यांचं मुख्यमंत्र्यांना पत्र. फडणवीस यांचे कारवाईचे आदेश. धुळ्यातील शासकीय विश्रामगृहातून 1 कोटी 84 लाखांची रोकड जप्त. माजी आमदार अनिल गोटे यांचा दावा ठरला खरा. अंदाज समितीमधील आमदारांना पैसे दिल्याचा गोटे यांचा दावा. मिनी विधानसभेच्या तोंडावर अमित शहा रविवारपासून 3 दिवसांच्या महाराष्ट्राच्या दौऱ्यावर. मुंबई Nagpur मध्ये कार्यक्रमांना हजेरी. महत्त्वाच्या निर्णयांची शक्यता. पहलगाम हल्ल्याला 1 महिना पूर्ण. भारतानं पाकिस्तानला शिकवला धडा. मात्र पहलगाममध्ये हल्ला करणारे दहशतवादी अद्यापही मोकाट. जम्मू आणि काश्मीरच्या सिंगपोरा किश्तवारच्या शत्रू परिसरात सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये गोळीबार. 3 ते 4 दहशतवादी सुरक्षा दलाच्या घेऱ्यात असल्याची माहिती. पाक गुप्तहेर ज्योती मल्होत्रा 4व्या मुंबईचा दौरा. गणेशोत्सवाच्या काळातही ज्योती मुंबईत येऊन गेल्याची माहिती. रत्नागिरी जिल्ह्याला 2 दिवस पावसाचा ऑरेंज अलर्ट. जिल्ह्यातील विविध भागांमध्ये जोरदार पावसाच्या सरी. विदर्भालाही पावसाचा जोरदार फटका.